नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे सगळे बरे आहेत ना? मग 2 दिवस आजारी होते, जरा डॉक्टरकडे दवाखान्यात जाऊन येऊन आता जरा बरी झाले होते. आज जरा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आलं, बाहेर गेली मी, परत भिजून आले. बघा केस बिस परत भिजले. अर्जंट काम होतं, स्कूलमध्ये होतं, मुलांच्या मीटिंग होती, बारक्या म्हणजे मुलीची होती, मुलाची होती सकाळी, तर पप्पा गेले ते मिटिंगला, पण त्यांना ऑफिसला जायचं होतं, मग बाकीच्या मिटिंगसाठी नाही थांबता आलं. मला आजारी असून पण जायचं आलं, कारण मग ते म्हटलं तर जाणं जरुरीच आहे, कंपल्सरी होतं. गेले, असा पाऊस, असा पाऊस मुंबईमध्ये, येताना एवढा धोधो, छत्री होती तरी पण मी इतके भिजले, कपडे हे सगळे केस भिजले. 2 दिवस एवढे आजारी होते, जरा दवाखान्यात जाऊन जरा बरी झाली मी. मग आज भिजल्या तर परत संध्याकाळी दुखणं येणार 100%, कारण सर्दी खोकल्याचं कसं असतं, थोडं जरी पाण्यात भिजलं की लगेच आजारी पडतंय की नाही. मी पूर्ण भिजले. मग इथं कपडे काढून ठेवलेत वल्ले सगळे, आणि म्हटलं आता नाही का धुवायला टाकायचे ते कपडे, पण मी तसेच ठेवले आणि लगेचच व्हिडिओ काढ, सकाळपासून व्हिडिओ नाही काढला, म्हटलं चला पहिले व्हिडिओ काढा, कपडे धुवून टाकवते. आणि आता टेन्शन आलं की आता परत सर्दी जर पलटली तर जास्त दुखणं येणार. जरुरीचं काम असल्यामुळे जाणं भागच होतं. मीटिंग होती मुलीची, शाळेत गेले होते. व्हिडिओ कसा वाटला? <laughs> पाऊस एवढा मुंबईत, तुमच्याकडे का पाऊस? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.